मुळात पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, पण मध्यंतरी भाजपाने तिथे सत्ता हस्तांतरित केली. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ लागल्या आहेत, होणार आहेत. त्यामुळे आता अजित पवार जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी आता त्यांच्या बालेकिल्ल्यावरती परत लक्ष घालायचं ठरवलंय आणि ते लक्ष घालत सुद्धा आहेत. आणि शिवाय अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री असल्यामुळे त्यांना ही निवडणूक आता सोपी जाईल असं म्हणलं जात आहे. पण सध्या तिथे भाजपाने देखील निवडणुकीच्या दृष्टीने पावलं उचलायला सुरुवात केली आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे आणि त्याच्यासाठी मुख्यमंत्री स्वतः जातीने हजर राहत आहेत. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये जे सत्तेमध्ये एकत्र बसलेले आहेत असे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे मात्र आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी एकमेकांच्या विरुद्ध उभे राहतील की काय असं आता दिसू लागलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच्या विकास कामाचं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होत असताना पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार येथे उपस्थित असणं अपेक्षित आहे. परंतु या सर्व कार्यक्रमांना अजित पवार हे गैरहजर असल्यामुळं आता सर्वांचं महानगरपालिकेच्या म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. संत तुकाराम यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मुख्यमंत्री येणार होते, परंतु ते येण्याच्या अगोदरच अजित पवार मंदिराला भेट देऊन तिथून निघून गेले. त्यामुळे या दोघांमध्ये दुरावा निर्माण झालाय की काय अशा चर्चाला उधाण येऊ लागलं. परंतु यावरती अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलं आहे आणि ते म्हणाले की या वर्षी देवेंद्रजी फडणवीस आले आहेत, पुढच्या वर्षी मी येईल. आम्ही दोघं जर एकत्र आलो तर भाविकांची गैरसोय होऊ शकते. आमच्या सुरक्षेच्या कारणामुळे भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतलाय. त्यामुळं यावर्षी देवेंद्रजी फडणवीस आलेले आहेत, पुढच्या वर्षी मी येईल असं स्पष्टीकरण आता अजित पवारांनी याच्यावरती दिलेलं आहे. पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्यामुळे तो परत स्वतःकडे घेण्यासाठी अजित पवार आता जातीने लक्ष घालत आहेत. भोसरीचे भाजपचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या विरोधात उभे असलेले अजित गव्हाणे यांना अजित पवारांनी स्वगृही बोलून घेतलं होतं. तर दुसरीकडे भोसरी येथे महापालिकेच्या विकास कामाचं उद्घाटन करत असताना भाजपाने मोठी जाहिरातबाजी केली आहे. मोठमोठे बॅनर लावलेले आहेत आणि त्या बॅनरवरती फक्त भाजपांच्या नेत्यांचेच फोटो लावलेले आहेत. त्यामुळे सुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगणार असल्याच्या चर्चा जोरदार रंगू लागलेल्या आहेत. विकास कामाच्या उद्घाटनाला देवेंद्र फडणवीस हजर होते, परंतु अजित पवार हे गैरहजर होते आणि त्यामुळेच कार्यक्रमामध्ये भाजपाचे आमदार महेश लांडगे यांनी अजित पवारांचं नाव न घेताच त्यांच्यावरती शरसंधान केलेलं आहे. ते म्हणाले, शहराच्या विकास कामामध्ये विविध पक्षाचं योगदान आहे, ते आम्ही नाकारत नाही, परंतु आमच्या सुद्धा पक्षाचं योगदान तेवढंच आहे. पूर्वी स्थायी समितीचे अध्यक्ष, महापौर यांच्या निवडणुका किंवा यांची निवड करण्यासाठी दुसऱ्या शहरामध्ये नेत्यांना बोलण्यासाठी जावं लागत असे, परंतु आम्ही आल्यापासून म्हणजे भाजप आलेल्या काळापासून मात्र आता स्थायी समितीचा अध्यक्ष आणि महापौर यांची निवड शहरातील पदाधिकारीच करत आहेत असं ते बोलत असताना त्यांनी राष्ट्रवादीवरती खोचक टीका सुद्धा केलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात आलेले भोसरीचे आमदार महेश लांडगे हे अजित पवारांचा तीव्र विरोध करतात. भोसरीच्या कामाचे उद्घाटन ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यासाठी आग्रही असतात. शहरांचा विकास हा भाजपामुळेच झालाय असं ते वारंवार सांगत असतात. त्यामुळे आता आगामी पालिकेच्या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महेश लांडगे यांना ताकद दिली जात असल्याचं दिसत आहे आणि त्यामुळेच महेश लांडगे यांचा अजित पवार विरुद्ध जो धार आहे ती आणखी तीव्र होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात रंगताना दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड यासाठी भाजपा आणि अजित पवार राष्ट्रवादी पक्ष गट यांची रणनीती काय असेल हे आणखी समोर आलेले नाही. परंतु सध्या जी परिस्थिती आहे, सध्या जे चित्र दिसते याच्यावरून तरी पिंपरी चिंचवडसाठी खास करून अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजपा हे एकमेकांच्या विरुद्ध उभे राहतील असंच चित्र सध्या तरी दिसत आहे. तुम्हाला काय वाटतंय, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जी सत्ता भाजपाची आहे ती तशीच टिकून राहील की अजित पवार त्यांचा बालेकिल्ला त्यांच्याकडं परत खेचून घेतील? आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.